बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
की जातीला पोट असतं, पोटाला जात नसते. ज्याच्या पोटाला भूक आहे त्याला द्या, जात बघून कोणाला देऊ नका. हे त्यावेळेला शिवसेना प्रमुखांचे शब्द काही जणांना कठोर वाटले, पण आज 21व्या शतकामध्ये शिवसेना प्रमुखांच्या ह्या शब्दाची पुरेपूर महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेला आठवण होत असेल की ज्याच्या पोटाला भूक आहे त्याला द्या, जात बघून या ठिकाणी सरकारनं निर्णय करू नये, हा शिवसेना प्रमुखांचा दृष्टीपणा.
सध्या स्मार्ट मीटर सिंधुदुर्गामध्ये सुरू आहेत, बऱ्याच ठिकाणी विरोध दिसला आहे, तरी देखील हे मीटर लावले जात आहेत. ग्रामपंचायत देखील विरोध.
असं आहे की मी ज्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आलो त्या माझ्या कार्यक्षेत्रामध्ये देखील हा उद्योग झाला. आमचे बरेचसे लोक मुंबई पुण्याकडे चाकरमानी म्हणून असतात. आता चाकरमानी म्हणायचं नाही असं काहीतरी चाललंय, परंतु चाकरमानी म्हणून असतात.
कोकणवासी.
त्यांची घरं परस्पर MSCBच्या अधिकाऱ्यांनी ओपन केली, उघडली आणि त्यांच्या घरामध्ये स्मार्ट मीटर लावले.
दरोडा
हा एक प्रकारचा दरोडा आहे. आम्ही त्यांच्यावर चोरीच्या केसेस घालायला भाग पाडलं. आम्ही त्यांच्यावर चोरीच्या केसेस घालू म्हणून सांगितलं आणि लोकांची घरं बंद असताना लावलेले मीटर हे आम्ही काढून परत जुने मीटर लावायला लावले. आणि त्याचबरोबर लोकांच्या संमतीशिवाय एकाही ठिकाणी डिजिटल मीटर जो अदानीचा आहे तो लावू नका अशी आम्ही मोहीम चालवली. सिंधुदुर्गातल्या जनतेला देखील आमचं आव्हान आहे की तुम्हाला किती जरी सरकारांच्या दलालांनी सांगत असले, सरकारचे दलाल कोण आहेत ते सर्वांना माहिती आहे, हे जरी सांगत असले तरी हे स्मार्ट मीटर अत्यंत घातक आहेत. 10 पट बिलं येत आहेत. मी तर एवढी बिलं गोळा करून ठेवली आहेत अधिवेशनमध्ये, हे सरकारच्या तोंडावर आपण मारणारच आहोत. आणि म्हणून सिंधुदुर्गातल्या जनतेला आमचं आव्हान आहे, काही घाबरू नका, सरकार बिरकार काय करत नाही आणि सरकारचे दलाल किती जरी गुरगुरले तरी त्यांना किंमत देऊ नका आणि स्मार्ट मीटर लावू नका.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.